आत्ताचा विषय आहे दोन हजार चोवीसचं हे जोडपं आहे ज्याची ही गोष्ट आहे. मी जी पात्र साकारतोय माधव कामेरकर, हा माणूस अत्यंत चांगला माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, बँकेत काम करणारा आहे. तुझी चप्पल तुटली तर मी मला सहज तुला माझी चप्पल काढून देतो आणि तिची चप्पल माझ्या हातात घेतो. पुढे दोन पावलं चालल्यानंतर ती माझ्या खांद्यावरची बॅग तिच्याकडे घेते. ही समानता आहे. मला वाटतं तिच्यातली अभिनेत्री ही सगळ्यात जास्त मला आवडते.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. sukh kalale ही नवी कोरी मालिका लवकरच आपल्या भेटीला येते आणि आज त्याची प्रेस प्रेस कॉन्फरन्स आहे आणि सागर सर माझ्यासोबत आहे, म्हणजेच माधव जे आप जे लवकरच आपल्या भेटीला येणार आहेत. सर, कसे आहात?
मस्त मस्त मजेत. आपण कशा आहात?
मस्त. बरं सर, अनेक चित्रपट, अनेक मालिका किंवा नाटक हे केल्यानंतर तर पुन्हा एकदा एक नवा कोरा विषय घेऊन आणि आत्ताचा विषय घेऊन तुम्ही येतात. सो दडपण तुम्हाला नसावं खरं तर, कारण तुम्ही फार छान कलाकार आहात, पण तरीसुद्धा
नाही, असं नाही आहे. मला ॲक्च्युली दडपण नाही असं नसतं. कुठलीही आपण नवीन कला कलाकृती ज्या वेळेला प्रेक्षकांसमोर सादर करत असतो त्यावेळेला एक धाकधूक मनात जरूर असते की हे प्रेक्षकांना आवडेल का नाही आवडणार, आणि ते आवडावं, मनापासून आवडावं आणि हे वर्क व्हावं अशी प्रत्येक कलाकाराची इच्छा असते. तशी माझीसुद्धा आहे. ही मालिका आम्ही घेऊन येतोय आणि तू म्हणलीस तसं बरोबर आहे की आत्ताचा विषय आहे दोन हजार चोवीसचं हे जोडपं आहे ज्याची ही गोष्ट आहे आणि ही सादर करताना अत्यंत आनंद होतोय आम्हाला.
सर, तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की तुमची भूमिका पीपल प्लीजिंग आहे अशी, सो एकंदरीत तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल, कारण प्रत्येक भूमिकेला काहीतरी सांगायचं असतं.
मी म्हणतो की त्याच्यामध्ये पीपल प्लीजिंग असं नाही, एक एलिमेंट असतो माणसामध्ये. म्हणजे मी जी पात्र साकारतोय माधव कामेरकर, हा माणूस अत्यंत चांगला माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, बँकेत काम करणारा आहे, त्याचं त्याच्या बायकोवरती नितांत प्रेम आहे. जशा एखाद्या माणसाच्या कर्ता पुरुषाच्या ज्या काही गोष्टी असतात की आपल्या मॅक्सिमम कम्फर्ट देणं आपल्या फॅमिलीला, अशाच पद्धतीची ॲम्बिशन म्हणा ही माधवची पण आहे. परंतु त्याचा एक ड्रॉबॅक हा आहे की आपण कसे चांगले आहोत आणि त्याला पीपल प्लीजिंग म्हणतात की आपण क त्याच्यामुळे होतं काय की मी कसा चांगला आणि त्या आउट ऑफ the way जाऊन लोकांना मदत केल्यानंतर स्वतःच्या सुद्धा त्याच्याकडनं असलेल्या अपेक्षा वाढत जातात आणि नॅचरली तुम्ही हर्ट होता, तुम्हाला म तुमचं मन मोडतं. प्रत्येक वेळेला आपला कसा या नात्यामध्ये म्हणा किंवा या एका परिस्थितीमध्ये कसा वापर केला गेला अशा पद्धतीच्या भावना निर्माण होतात. तशाच माधवच्या सुद्धा होतात. असं
अगदीच सर, पण मालिकेतली अ, मिथिला आणि माधव यांची कंपॅनियनशिप आम्ही बघतोच आहोत, पण अ, तुमचं सोशल मीडिया एकंदरीत पाहिल्यानंतर किंवा थोडं रिसर्चसाठी पाहिल्यानंतर कळलं की तुमचं आणि तुमच्या बायकोचं बॉन्डही खूप छान आहे. सो जेव्हा त्यांना कळलं की तुम्ही अशी अशी मालिका करतात तेव्हा त्यांची काय रिॲक्शन होती?
नाही नाही ती सगळ्यात जास्त खुश होती. म्हणजे हल्ली जसं ते केदार शिंदेचं जे वाक्य आहे की हल्लीच्या जगामध्ये, प्लास्टिकच्या जगामध्ये कुठेतरी खरी माणसं दिसतात, तसंच माझ्या बायकोला सुद्धा अत्यंत खरी वाटणारी अशी ही माणसं दिसली, त्याच्यामुळे ती प्रचंड खुश झाली. आणि अशा चांगल्या प्रोजेक्टच्या बाबतीत ती कायमच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. म्हणजे फुल थ्रॉटल सपोर्ट ज्याला म्हणतो असं माझी बायको करते.
अगदीच. पण जेव्हा तुम्हाला कळलं की अ, स्पृहा ही ती ही तुमची को ॲक्टर असणार आहे आणि स्पृहाला आजपर्यंत आम्ही कवयित्री म्हणा, निवेदिका म्हणा, अभिनेत्री या तीनही भूमिकेमध्ये पाहिलं आहे, पण स्पृहातली कोणती भूमिका तुम्हाला आवडते? ती निवेदिका म्हणून आवडते की ती अभिनेत्री म्हणून आवडते?
मला असं वाटतं की ती मला अभिनेत्री म्हणून सगळ्यात जास्ती आवडते. ह्याचं कारण पण आहे की जसं एखाद्या ॲक्टरला प्लेग्राऊंड मिळतं आणि टेबल टेनिसचा जर का गेम इमॅजिन केला तर एखाद्या सीनमध्ये एखादं वाक्य मी जर का टाकलं तर ती बरोबर त्याच्याच ह्यानी तो फटका तेवढ्याच सक्षमपणाने ती परत करते आणि मग तो सीन असा फुलत जातो, रंगत जातो. मला वाटतं तिच्यातली अभिनेत्री ही सगळ्यात जास्त मला आवडते.
अगदीच. आणि एक प्रोमो असा होता जिथे तुम्ही अ, घर घरातल्या सगळ्यांच्या डिमांड्स पूर्ण करताय असं मला पाहायला मिळालं. त्या प्रोमोमध्ये एक गोष्ट मला वेगळी वाटली, ती म्हणजे बायकोच्या तुम्ही तुमच्या बायकोच्या भावाची सुद्धा डिमांड पूर पूर्ण करताना दिसलात. आणि एरवी असं होतं की स्त्रिया तिच्या सासरच्या मंडळींची ठळकपणे काळजी घेतात किंवा सगळं करतात, पण पुरुषही करत असतील, पण दिस म्हणजे तितक्या ठळकपणे ते दिसत नाही किंवा दाखवण्यात येत नाही. सो हे एक वेगळे पण आहे, याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की ही मालिका म्हणजे आपण असं म्हणतो की समानता असते, पण ती समानता आहे हे मानणं आणि समानता आहे ह्याचे कृतीत दाखवणं ह्याच्यामध्ये फार तफावत असते आपल्याकडे. समानता असते म्हणल्यावर ही अशी असते की समजा तुझी चप्पल तुटली तर मी मला सहज तुला माझी चप्पल काढून देतो आणि तिची चप्पल माझ्या हातात घेतो. पुढे दोन पावलं चालल्यानंतर ती माझ्या खांद्यावरची बॅग तिच्याकडे घेते. ही समानता आहे. आणि मला असं वाटतं की या मालिकेमध्ये तुम्ही जर का बघाल तर दोघंही खांद्याला खांदा देऊन तो सपोर्ट एकमेकांचा घेऊन येणारी सगळी संकटं कशी परतवतात हीच या मालिकेची गंमत आहे.
अगदीच. आणि प्रोमोजही चांगले आहेत, स्टोरीजही चांगले आहेत आणि कलाकार तर त्याहून चांगले आहेत. आम्हाला खू- आम्ही सुद्धा खूप उत्सुक आहोत कधीही मालिका येते. फार वेळ तुमचा घेत नाही. Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगा?
बावीस एप्रिलपासनं दररोज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवरती sukh kalale ही आमची मालिका येते. सहकुटुंब, सहपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी सगळ्यांसोबत एकत्र बघावी अशी ही मालिका आहे, त्यामुळे जरूर बघा. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.